Darpan न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. सामाजिक कार्यकर्ते सुभाष नोरोलिया यांनी सुजल सिमेंट प्रोडक्ट कंपनी डोंगरगाव येथे आयोजित केलेल्या दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला.
हॅलो, मानकर साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी सुद्धा इथे येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. मिलिंदजी मानकर. आणखी कोणी समाज बांधव असतील तरी जाऊ शकता स्वागत करण्याकरता. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताव सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. अभिनंदन.
ते आहे अनुपजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे काटोल तालुक्याचे अध्यक्ष अनुपजी खराडे. आणि मी या ठिकाणी जाहीर करतो, आज सुभाषजीचा प्रवेश झाला ना, आज काटोल तालुक्याचा उपाध्यक्ष म्हणून आम्ही सुभाषजी नोरोलिया याची या ठिकाणी घोषणा करतो. जय लोकेश्वर. सर्वप्रथम या ठिकाणी अवंतीबाई लोधी यांच्या स्मृतीला सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आणि या ठिकाणी अतिशय आनंद आहे की सुभाषजी नोरोलिया एक नावाजलेले उद्योजक, आपला व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने चालवणार आहे आणि आपल्या या पक्षात आमच्यावर खांद्याला खांद्या लावून काम करायला आलेला, त्याच्यामुळे आपला आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचा मान सन्मान या ठिकाणी ठेवला जाईल. आणि सामाजिक काम तर आपण करताच, पण राजकीय कामाची सुद्धा पुढील काळामध्ये तुम्ही सुरुवात करावी अशा पद्धतीची सुद्धा इच्छा त्या निमित्तानं व्यक्त करतो. राजकीय काम म्हणजे समजलं तुम्ही, पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाकीच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं सक्रिय राहिलं पाहिजे, जबाबदारी.
आज कोरोना काळामध्ये जे मोदी मोदी साहेबांनी जे आपल्याला जे कोरोनाचं जे सांगितलं का उद्यापासून तुमचं सर्व बंद होऊन जाईल, किती वाजता? रात्रीच्या आठ वाजता. तेव्हा मला विचार पडला, काऊन की मी काम करणारा माणूस आहे, माझ्याजवळ मला काम पाहिजे, मी घरी बसणारा माणूस नव्हतो. मग मी सकाळचा गिट्टीखदान पोलीस स्टेशनला गेलो, डायरेक्ट त्यांना म्हटलं मला अप्लिकेशन द्या, मला कुठेतरी काम तुमच्यासोबत घुमायचे द्या, पण मला काम पाहिजे. त्यांना म्हटलं असं काही होत नाही म्हणे. मग मी तरू तिकडे भारशिंगीला फोन केला, सॅनिटायझरची गाडी मागवली, और तवरूप सॅनिटायझरची गाडी तयार केली. काटोल तहसील, नरखेड तहसील मध्ये सर्वांसाठी सॅनिटायझरचे वापर केलं. मी गावागावात प्रत्येक असा कोणता गाव सुटला नाही, काटोल नरखेड तहसील मध्ये सॅनिटायझर केलं. ते मी स्वयं खर्चानं, मला कोणता निधी नाही, मला काही नाही, मी स्वतः. मग लोकांना ॲम्ब्युलन्स नाही मिळत होती त्यावेळेस, ऑक्सिजनची कमी होती, ॲम्ब्युलन्स नाही मिळत होती. वेळेवरच माझ्याजवळ पैसा नव्हता, मी एकाच दिवशी बँकेतून लोन काढलं और कॅशमध्ये ॲम्ब्युलन्स खरीदली और लोकांसाठी त्या ॲम्ब्युलन्सचे उपयोग मी गावोगावी गावोगावी काटोल क्षेत्रा नरखेड क्षेत्रामधून असा कोणता पेशंट नव्हता का भोपालने न्यायच्या, तर मी पैसे घेतले त्यांच्याकडून, डिझेल स्वतःच्या, काम स्वतःच्या माझं. पण असा करता करता मी लोकांची सेवा करत गेलो. आता असं कोणतं गाव नाही आहे का मी तिथं लोकांना मदत नाही केली. कुठं ऍक्सिडेंट होऊ द्या, कुठं काय होऊ द्या, मी प्रत्येक ठिकाणी एखादा रोडवर मला ऍक्सिडेंट दिसला, मी स्वतःच्या कारमध्ये टाकून हॉस्पिटलला देतो. Katol P S C, Kalmeshwar P S C हे मला पेशंट नेल्याबरोबर ऐकून टाकता का ह्याच माणसानं आणलाय. आज कोणी कोणाला मदत करत नाही, कोणी कोणाला हात लावत नाही, पण मी एक मी स्वतः आज जन जनतेसाठी मी काय काय नाही करून राहिलो. मला माझ्या काहीच उद्देश नाही जनतेसोबत का मला काही अपेक्षा आहे त्यांच्याकडून. मी स्वतः कर्म करत राहतो. मला वाटलं का मला फल ऑटोमॅटिक मिळेल. आज तो वेळ आलाय, मला फळ भेटून राहिलं का मी काहीतरी चांगले काम केले आहे. आणि तुम्ही कर्म करत राहा, कर्म करत राहा, फलची आशा नको करा. आपण कसा एखादा झाड लावतो, समजा आज आपण झाड लावलं तर तो फळ आपल्यालाच खायला भेटेल याची अपेक्षा नको करा. तो फळ कोणी ना कोणी खाईल ह्याच उद्देशावर मी काम करत आहे. आज समाजाच्या एकत्रीकरणासाठी एवढं लढत आहे, एवढं लढत आहे. मी समाजासाठी दिल्ली चाललो, मुंबई चाललो, ह्या राजकारणाचं त्यांच्याकडे धावून राहिलो मी. कशासाठी? त्याच्यात माझा काहीच उद्देश नाही आहे. समाजाचं भलं पाहिजे झालं पाहिजे त्याच्यासाठी मी एवढा लढा देत आहे. मला काही मतलब माझ्या स्वतःच्या काही अपेक्षा नाही, समाजाकडून अपेक्षा नाही, मला जनतेकडून काही अपेक्षा नव्हती, तरी मी करत करत लोकांसाठी एवढं करत आलो आहे. आता माझे तर एवढे काम आहे की मी तुम्हाला सांगू नाही शकत. कुठं बेंचा वाटप, कुठं काही. माझ्या मुलाचा वाढदिवस मनवतो म्हटलं तर मी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मनवतो, मनवलं असतं, पण मी त्याचा वाढदिवस कुठं मनवलं? हे नरखेडची बुकमधील शाया, हे काटोलची शाळा ते काय म्हणते इच्छा काटोलच्या ते लहान मुलांची शाळा आहे. अशा छोट्या छोट्या आम्ही त्यांना प्रेझेंट देतो, हे देतो. जसा तो पैसा आम्ही कसा ज्यांना खरोखर जरूरत आहे त्या ठिकाणी उपयोगात आणतो. आमचा एकच उद्देश आहे का कोणतेही काम लोकांसाठी झाले पाहिजे. जो आपण वेस्ट खर्च करतो तो वेस्ट खर्च जे आहे ना ते मी जमा करू, ते लोकांसाठी मी कसा खर्च करतो. लोक म्हणतात का असाला पागल आहे, याच्याजवळ खूप जास्तीचं असन, याच्याजवळ एक्स्ट्रा पैसा असन. माझ्याजवळ एक्स्ट्रा पैसा काहीच नाही आहे, मीच कर्जबाजारी आहे. पण मी जनतेसाठी आमच्या कोणता आमच्या एखादा कार्यक्रम ठेवायचा असला ते कार्यक्रम नाही ठेवणार, तो पैसा मी लोकांसाठी उपयोगात आणतो. असा कोणतेही कार्यक्रम ठेवा, कोणतेही कामं करा.